आलो आता गाईज, आलो आता अंबरनाथ मध्ये. हे बघा शेट अजून गुलालातच आहेत. गाईज बघा बैलाच्या लागलाय भुंगाच्या शिंगाला कम्प्लीट. हॅलो, आता बरोबर राहिलं ना?
मस्त दिसतंय. जय शिवराय.
गेला.
काय केला? चहाचा कधी बघायला बोलवलेला.
गेला आता.
काय केला phone? Hey guys, good morning. Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असेच ब्लॉग कंटिन्यू बघा आणि हसत राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. चला गाईज, पाया वगैरे पडू आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करा चॅनल, जेणेकरून डेली ब्लॉग बघायला भेटेल. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, ओम नमः शिवाय, एकविरा माते की जय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, महादेव तुळशी माते की जय. गाईज झाला पाय वगैरे पडून आणि आज आहे आपले छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जयपूर नाही तोंडांशी आवाज नाही का, पत्रिका वाचायला बसली होती.
जय.
काय सगळं झाले हो जय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
एकदा घोषणाबाजी केली का तवाच आवाज आला पाहिजे जय. आता आपले फार्म हाऊस पण जाऊ थोड्या वेळात, मस्त की हार वगैरे घेऊन जाऊ. डायरेक्ट दापोलीशी असं टन मारून हार वगैरे घेऊन जाऊ महाराजांना. चला गाईच झाली तयारी, चला निघालो आता लगेच. मस्त की पहिले दापोली जायचं आहे हार वगैरे घ्यायला. फार्म हाऊसवर पण जाऊ. गाईज आलो गाडीमध्ये. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, ओम नमः शिवाय. गाईज लय बेकार ते आज नाही जास्त तापली गाडी, मस्त आहे आज, वातावरण चांगलं आहे जरताच. चला जय शिवरायाचे देवा. काय हार नाही लावला, हार हेच आहे. हे बघा गाईज निघालो होता हार वगैरे घेऊन. हे बघा गणपती बाप्पाला पण हार घेतलाय आपल्या फार्म हाऊसवर. गाईज आलो फार्म हाऊसवर. बघा लड्डू भाई. गाईज आलो आता आतमध्ये. चला दिवाबत्ती वगैरे करू, सर्व कार्यक्रम आहे तो पूर्ण करू आणि निघू नागिराच्या देवळात. तिथे पण जायचं आहे आपल्याला. आमच्या मामांचा दमडे कंपनीचा मंदिर आहे, म्हणजे तिथे पण जायचं आहे. इंस्टाग्रामला व्हिडिओ बनवायचा असेल तर नीट लावला कधी माझ्या इथं कधीतरी आपल्या करायला लागली राहणार नाही हलवत.
हॅलो.
आता बरोबर राहिलं ना?
मस्त दिसतंय. जय शिवराय.
आपला एक प्रॉब्लेम झाला आहे. पुऱ्या वाती होत्या पण आज टायमावर एक पण वात नाही, वातच नाही, नुसतं तेल टाकून ठेवलं. थोड्या टायमात वात वगैरे आपण आणू, तर आपण हे करू. गणपती बाप्पाला पण हार घातलाय. देवांवर श्रद्धा आपली कधीच कमी नाही होणार. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
काय झाली पूजा वगैरे बारीकशी आपली छोटीशी पूजा आपल्याशी होईन तेवढा केला आपण. चला आता उतरूया आणि चला आता जाऊ देवळात, नागिरांच्या देवळात. नागिरांच्या देवळाचा एक माणूस इथं पोचला पण भाई भाई राहतो माहित झालो तामसाला बोलला नाही का उद्या ये म्हणून जवाब यावाला काय काय आडनाव बदलावं लागेल वाटतं याला, वाटतं असं म्हणा वाटतंय. यो यो कमिटीचा मेंबर सकाळी सगळे लाईटी पण करता तुझे एसी कूल होईल. यायला ते आपण मनात सांगते. यो जेवायला आहे ना पण अजून म्हणा. आता याला पण जेवायला टाकून जात आहे. म्हणजे साला उपाशी राहायचा, मी तिकडे जेवत राहायचो, ह्यो इथं उपाशी राहायचा. लड्डू भाई घे चल. मला काय निघालो चालू नागिराच्या देवळात. ऍक्च्युली मला भरपूर टाइम झाला. बघा किती वाजले. सर्व चालली बाहेर भेटली म्हणा, सगळी चाललेली घरी. चला पाय पडून घेतो. गाय झाला पाय वगैरे पडून. चला चाललो त्या घरी, डायरेक्ट घरीच जेवताय. घरी आमचे मटण काहीतरी आहे, व्हेज नाही. मग मटण तर मटण जेवतो घरीच जाऊन, काय करू. झालो घरी. शेठ बघा कशी झोपू झोपून टीव्ही बघते.
मी ॲक्च्युली ऑनलाईन बऱ्याच शॉपमध्ये गेली, पण ॲक्च्युली असा इश्यू झाला आहे की जे ऑनलाईन पेजेस मला त्यासाठी बरेच व्हरायटी मला मीशोला पाहायला मिळाले.
कशी दहशत आहे माझ्या अलीकडे आहे उठतं यावर भीती आहे तिची मनात माझ्याबद्दल. चला जेवायला देतं कर थोडा थोडा. अय व्हरायटी.
सो म्हणजे जे घालून नाही, पण तरी एक शॉप दिसलं, त्याच्यामध्ये थोडंसं एक वन पीस.
चल मग चालू मॅचिना जाऊन काहीतरी. चल बाय. काय बघूया काय आहे जेवायला.
कसली मटण आहे रे? बकराची. चल मग जेवायला. गाय जेवण झाल्यावर मस्त आता टीव्ही बघत होतो, शर्ती वगैरे बघत होतो. शेटणी तर अरे काय केला?
गेला.
चहाचा काहीतरी बघायला बोलवलेला.
गेला होता.
काय केला फोन?
मस्त असं बदाम हार्ट आलता, हार्ट हार्ट शेक.
कसा काय तो?
आपोआप आलता.
तुझ्या चहाला काय काहीतरी
बघायला नाही आलो काय बोलवलं लवकर.
आलो तर झाला तिने चमचा बिमचा फिरवून मोकली.
मी नाही फिरवला तो.
आणि आता सगळ्या मोठी शर्यत जमली, भुंगा वर्सेस मथुर, भुंगा पाखऱ्या, मथुर विमान. मज्जा येईन बघायला.
नाही टाकलाय बाबा.
गाई चहा झाला, मी कप वाजवत वाजवत आली.
कफ आला पक्का आलाय मला छान.
हा मला पक्काच पाहिजे, ह्यो पण कमीच आहे माझ्यासाठी.
हाय नंतर देते लावून.
बिस्किट बिस्किट खावला मला जास्त चहा लागते.
कोणताच.
गाईस शरद जमली, चांगली शरद आहे, मोठी शरद आहे. लाईव्ह वाला काहीच कामाचा नाही, सगळा अटकले त्याचा. नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे आता, त्याचा वायफाय नीट चालला नाही. कशी झाली गाडी? हा काय शरद बाकासाठी आवर्जून थांबली, काय शरद बाकासाठी थांबली, आता आला पण गेली नाही. जबरदस्त शरद. अरे कसा वाटला भुंगा? भुंगा आणि पाखऱ्या. <laughs> गाईच शरद जिंकली. आता मस्त की फ्रेश होतो आणि थोड्या वेळात नियोजन करतो भुंगा जवळ जाण्याचा. चला पहिला फ्रेश होतो. काय हिला घेऊन आता चालायला चाललोय. चालायला म्हणजे वाऱ्या परत आपले दिवशी चालत चालत निघणार आहो, लड्डूला घेऊन चालायला चाललेले मी तिकडं, पण यांनी काय बायकांच्या पुढे काय बोलता येते का? चाललो आता हिला घेऊन जरासा फिरवता हिला आणि निघते मी तिकडे. चला चल. फार्मासो आलो पहिला. हे बघा दिवाबत्ती वगैरे सगळा केला. आता संध्याकाळच्या टायमाचा चाललो आता लड्डूला घेतो आणि निघतो लगेच. गाय आलो आलो आता इकडं हवेकर. हे बघा आवरे पास काय चालता बोलतो.
हो बरोबर चालतोय तुम्ही बरोबर.
<laughs> मला काय कुत्र्यासोबत चालला लागतं, फासच चालतं ना मी. लड्डू हा. चलो चलो या बिल्डिंग. गाय आलो होता फार्म हाऊस, तर मस्त गेला घेऊन आता परत घरी आलो घरी. चला गाय आलो होता घरी, तर मस्त फ्रेश वगैरे होतो. गरम व्हायला लागली. गाईज मामाशी आलो होतो, कुशीचे मामाशी यांना न्यायला आलो होतो. काय भाई शिवजयंती मस्त साजरी केली भाई. आता लढतोय, लढत लढत घरात चाललाय.
गाडी पाहिजे म्हणून
मामाच्या रावाची हौस आहे त्याला म्हणून लढते तो. <laughs> चला चला मी निघलोय. तर केतन भाई निघला का आम्ही डायरेक्ट निघू.
हे हर्षू
तुला यायचं आहे का?
मला बघत नाही.
असं आहे का? वावल्याला जवळ होता, दोन पावला होता तिथं नाही बघायला आलास. <laughs> ना आता बघायचं आहे बोलतोय.
फोटो करायला का केलं?
त्याला का माहिती ना आपले.
काय झालो घराजवळ. चला बाय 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 कर. <laughs> लरत लरत आलाय भाई. चला बाय. उशीर काय करत?
मला
<laughs> न्यायलाच तर येईन बोलतो. रातचे कुठं नेऊ याला, नाही तर न्या दिवसाचे असतो तर घेतला असता याला पण. चला केतन भाई आला का निघू लगेच. गाय बघा केतन भाई पण आला, दुकानाची कावला घेतोय. गाय आला केतन भाई. भाई शरद बघलीस का नाही?
शरद आताच बघा मौला होतो, नेटवर्क नव्हता मौला.
असं आहे का? चला पुढं महेश शेटला पण थांबलेत. गाय ही बघा महेश शेटची गाडी आणि वाहून जेव्हा पोचलो महेश शेठ सोबत निघलो ना आम्ही आता बरोबर त्यांचे रोडला आणि तेच आम्हाला थांबवलेलं, त्यांच्याच लोकेशनला जॉईन झालो आम्ही. आलो आता गाईज, आलो आता अंबरनाथ मध्ये. हे बघा शेठ अजून गुलालातच आहेत.
तुमचा मनापासून धन्यवाद करतो. भुंगा जितला आणि आमच्या भुंगावरती तुमचं किती प्रेम आहे. एवढ्या ट्रॉफिक मध्ये एवढ्या घाईघाईत तुम्ही आज माझ्या गोट्यावरती आले, तुमचं खूप मनापासून धन्यवाद करतो.
अभिनंदन.
धन्यवाद धन्यवाद.
आणि पब्लिक बघा
शेठ, आज सगळ्यांचा घाम पुरा झाला.
हे बघा भुंगा, हे बघा भुंगा, पब्लिक बघा पब्लिक. हा हा काय बघा बैलाच्या लागलाय भुंगाच्या शिंगाला कम्प्लीट रक्त येते वाटत.
पडले.
हा हो जाम डेंजर लागलाय. पुढं का कसं काय झाला?
पिकअपला धडकला.
पिकअपला धडकला का? पुढं आल्यावर पिकअपला धडकला. जिथं नसते लागत तिथंच लागलाय कम्प्लीट. गाईज हे बघा युट्यूबर. आपले काय युट्यूबचं नाव काय आहे?
MBT vlog, MBT.
काय ना MBT यांचं युट्यूबचं नाव आहे. सबस्क्राईब करा चॅनलला. हे पण मिलिंद शेट यांची मुलाखत घेण्यासाठी आलता आणि हे लय जुना फॅन आहेत.
काय सांगा दोन शब्दात थोडा.
मिलिंद दादाच्या बद्दल बोलायचं तर थोडंच आहे. आणि आमच्या भुंगाचा आज चांगल्या प्रकारे असा गुलाल देखील झालेला आहे. आणि सर्व म्हणजे आमच्या भुंगा फॅन्स क्लबचा आज आनंद देखील बघितला असेल तू.
हो.
आणि भरपूर अशी पब्लिक देखील आली आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्राला आज वेड लावून ठेवणारा आहे एकमेव असा पब्लिकचा भिताड ज्याला बोलतात तो आपला भुंगा.
हो. हो. काय दिलं का महेश शेटची गाडी? कुठं गेला शेट?
शेट गेलाय तिकडं, डॉक्टर आलाय इथं.
इकडे माग बसलं ना सर्व. चाललो, निघलो का तुम्ही?
हो, चाललो.
चाललो आता घरी.
आता ब्लॉग बघणाऱ्यांची कोण असेल तर बघा.
हे तू काला मोबाईल करतो?
आज हे बघा सर्व आहेत ना, सर्व आज भुंगाचा चाहता आणि मिलिंद शेठ यांचं म्हणजे खास मित्र सगळं. सर्व आज पब्लिक वगैरे जाम बघले. गेल्या गेल्या भरपूर पब्लिक होती, सर्व आली होती मिलिंद शेठ यांना भेटायला, भुंगाला बघायला. मस्त वाटला. कसं वाटला तुम्हाला आज?
मस्त वाटलं.
एक आनंद.
आनंद म्हणजे भारी.
बघा किती चाहते आहेत सर्व.
मिलिंद शेटची इच्छा पूर्ण झाली.
हो.
याच गुलालाची आम्ही पण वाट बघत होतो, आज आमची पण इच्छा पुरी झाली.
भरपूर दिवसांची इच्छा आहे, भरपूर महिन्यांची इच्छा होती, ती झाली पूर्ण आज. म्हणून तो आनंद व्यक्त करण्यासाठी आलो होतो आम्ही पण इथे. एक कोणाला विरोध म्हणून नाही, पण एक आनंद, भुंगा जिंकला आज, भुंगा पाखऱ्या आणि मिलिंद शेटची खुशी बघायसाठी आलतो आम्ही, बरोबर ना? बघा हाजी मलंग.